नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये व्हिडिओ हा स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. आपल्याला जायचं आहे आता कुर्डूवाडीतून सोलापूरच्या दिशेने, सोलापुरात जायचं आहे. तर मित्रांनो, उन्हाळा दिवस आहे, खूप टेम्परेचर आहे. दरवर्षीपेक्षा तरी उन्हाळा हा वेगळाच आहे, कारण दरवर्षी एक टक्का तरी टेम्परेचर वाढतंय. तर त्रेचाळीस चव्वेचाळीसच्या आसपास सोलापूर जिल्ह्याचं टेम्परेचर गेलेलं आहे. अशा वेळेस ना तुम्ही गाडी चालवत असताना तुमचं स्पीडवरती नियंत्रण असणं गरजेचं आहे. ते कशासाठी, त्याचं कारण काय, त्याचं उत्तर काय? तर मित्रांनो, अचानक टायरमध्ये हवा पण वाढण्याची शक्यता असते. उन्हाळा दिवस आहे, रस्ता गरम असतो, तर त्यावेळेस ना तुम्ही हवा पण चेक करणं गरजेचं आहे. आणि गाडी चालवत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईलवरती लक्ष देऊ नका. निमार्द काही जणांचं बघितलं, निमार्द लक्ष मोबाईलवर, निमार्द लक्ष गाडी चालवण्यावर असतं. अशी बरीच जुनी जुनी ड्रायव्हर मी बघितली. तर काय होतं माहिती आहे का, परत ऍक्सिडेंट झाला की काय समजत नाही, कसं झालं काय झालं. त्याच्यामुळं शक्यतो जेवढं होता होईल एवढं समोर लक्ष देऊन गाडी चालवा. आणि ट्रॅफिकमध्ये असू द्या किंवा हायवेवर असू द्या, लक्ष समोर असलं पाहिजे. फ्रेश वाटतंय का नाही ते बघितलं पाहिजे. तर तर मित्रांनो, आता चला आपण जाऊया सोलापूरच्या दिशेने. तर मित्रांनो, आपण जुळे जुळे सोलापुरात आलेलो आहोत आणि हे समोरचं लोटस इलेक्ट्रॉनिकचं दुकान आहे, सोलापुरातलं गाजलेलं मोठं. आणि सोलापुरामध्ये उन्हाचा पारा मला वाटतं चव्वेचाळीसच्या आसपास अंदाजे असावा, एवढं जास्त झालेलं आहे वातावरण इथलं. तर मित्रांनो, आपण अजून सोलापुरातच आहोत आणि हे जी ह्या घराच्या समोर जे आंब्याचं झाड दिसतंय ना, ते किती छान आहे बघा ना एकदा. एवढं मोठं आंब्याचं झाड आहे आणि अशी झाडं भरपूर पाहिजे ती, म्हणजे काही प्रमाणात आंब्याची पाहिजे ती, काही प्रमाणात करंजाची असलेली, सीताफळ असेल, रामफळ असेल, वड, पिंपळ, अशोकाची झाडं किंवा चक्कूची झाडं आपल्या घराच्या आजूबाजूला भरपूर लावा, जेणेकरून टेम्परेचर जाणवणार नाही. जर तर का मोकळं मैदान असेल, माळरान असेल तर तिथे वड पिंपळ लावलं तर निसर्ग किती चांगला राहील. आणि चिंच, वड, पिंपळ ह्या झाडांमध्ये टेम्परेचर कंट्रोलमध्ये ठेवण्याची क्षमता असते बरं का, लक्षात ठेवा. किंवा पाऊस पडण्याची क्षमता असते. म्हणजे बरेचसे एक ऑक्सिजन लेवल चांगली राहते, प्रदूषण कंट्रोलमध्ये राहतं, बरेचसे फायदे आहेत झाडांचे. तर ते तुम्ही करा. मला सुद्धा आनंद वाटला बरं का इथं सोलापुरात हे झाड बघून. आणि विशेष म्हणजे हे कंपाऊंडच्या आत आहे. समोर ते गाडीला कव्हर टाकलाय बघा, तिथे कंपाऊंड आहे, त्या कंपाऊंडच्या आतल्या साईडला आहे झाड. एवढं विशेष आहे. तर ते किती मोठं झालंय बघा. तर मला सुद्धा आवडलं बरं का. तर बघा मित्रांनो, ह्यांचा टाइमपास कसा आहे गाडीवर. अवघा अवधूत अवधूत मध्ये मध्ये अवधूत अवधूत. <laughs> हस रे हस रे. हिला हेअर बँड पाहिजे म्हणा. ह्याची मज्जा बघा माऊली भाईयाची. पी पी पी. ए अवधूत अवधूत बघा गाडीत अवधूत अवधूत. ए अवधूतला अवधूतला अवधूत. माऊली अवधूत लहान आहे ना? अरे तू लहान आहे, तू जाणार आहे आता थोड्या वेळानं. मग तू लहान आहे रे, तू लहान आहे, जाणार आहे ना आता. जाऊ दे.